स्क्रीनिंग मॅमोग्राफी ही वयाच्या 40शी नंतर प्रत्येक महिलेने वर्षातून एकदा करावी. हे स्क्रीनिंग म्हणजे काय? आपल्याला कोणताही त्रास नसताना किंवा कोणताही आजार नसताना स्वतःहून एखादी तपासणी करणे याला स्क्रीनिंग म्हणतात. सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन हा स्क्रीनिंगचाच एक पार्ट आहे. स्क्रीनिंग मॅमोग्राफी ही तपासणी म्हणजे काय? मॅमोग्राफी मशीनमध्ये स्तनांचा एक्सरे काढला जाणे याला मॅमोग्राफी असं म्हणतात. हा एक्सरे मॅमोग्राम या मशीनमध्ये केला जातो. या मशीनच्या दोन प्लेट्समध्ये स्तनाचा भाग मध्ये कंप्रेस करून एक्सरे काढला जातो. हे वेगळ्या वेगळ्या पोझिशन्समध्ये केलं जातं, जेणेकरून स्तनाच्या पूर्ण भागाचा आपल्याला एक इमेज मिळावी. या तपासणीमध्ये अगदी छोट्यातली छोटी गाठ आपल्याला ओळखता येऊ शकते. ती गाठ मोठी होऊन आपल्याला हाताला लागेपर्यंत जो मधला वेळ आहे तो आपण कॅच करू शकतो. यासाठी वयाच्या 40शी नंतर दरवर्षी वर्षातून एकदा ही तपासणी करावी. मॅमोग्राफी मशीनबद्दल काही गैरसमज आहेत की ही पेनफुल तपासणी आहे म्हणून काही महिला पुढे येत नाहीत. पण हा जे कंप्रेशन आहे, जे दाबलं जातं, हे फार क्षणिक आहे. जर व्यवस्थित ब्रेस्ट पेन पेशंटला नाही आहे, पाळी येऊन गेलेली आहे हे पाहून योग्य वेळेत मॅमोग्राफी केली तर हा एक्सपिरियन्स पेनफुल नसतो. ही तपासणी 40शी नंतरच का करावी? 40शीच्या आधी महिलांमधले ब्रेस्ट हे खूप डेन्स असतात आणि ही तपासणी त्यावेळेस इनफ होत नाही. सोबत आपल्याला सोनोग्राफीची मदत घ्यावी लागू शकते किंवा MRIची मदत घ्यावी लागू शकते. 40शी नंतर ब्रेस्टमधली डेन्सिटी थोडी कमी होते आणि mammography as a screening tool ही फायदेशीर ठरते. 40 ते 70 वयोगटामध्ये वर्षातून एकदा ही तपासणी आपण करायला हवी. आध्या ब्रेस्ट केअर सेंटरमध्ये ट्रेंड फिमेल टेक्निशियन तुमच्या कम्फर्टची काळजी घेऊन ही तपासणी करतात. त्यामुळे या तपासणीबद्दल भीती न बाळगता पुढे येऊन ही तपासणी करा. अशाच अधिक माहितीसाठी BMJ on AIR like आणि सबस्क्राईब करा. मॅमोग्राफीबद्दलची ही माहिती तुमच्या मैत्रिणींशी शेअर करायला विसरू नका.